टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, कोण बोलतोय मला मॅडम तुम्ही?
मी पायल भोयर बोलते.
पायल?
भोयर.
कुठून?
मी मी नाही का यवतमाळची आहे, पण इथं मी जॉबला आलेली आहे पुण्यात.
अच्छा, कशा तुमच्यासोबत काय फ्रॉड झालं म्हणलं?
आ
हा बोला म्हणलो, काय फ्रॉड झाले तुमच्यासोबत?
ते नाही का मी जॉबसाठी काल त्यांना फोन केला होता. यूट्यूबवर त्यांचं बघितलं पॅकिंगचं, चॉकलेट पॅकिंगचं.
बर. अच्छा.
हां, तर मग त्यांनी त्यांना मी फोन केला, तर त्यांनी काय केलं, मला म्हणलेत मॅडम म्हणे हो म्हणे जॉब लागते म्हणे तुम्हाला घर बसल्या आहे, तुम्ही मला नाही का तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फोटो पाठवा म्हणले.
बर बर.
हां, मी ते पाठवलं भाऊ. आणि परत त्यांनी म्हणले तुमची I D बनवायसाठी साडेतीनशे रुपये पाठवा म्हणले.
बर.
पण ते पण पाठवलं. तर परत म्हणले उद्या तुम्हाला नाही का तिथं तुम्हाला हे येते म्हणले, मटेरियल येते म्हणले.
बर.
तर परत म्हणले तर इथं आलं म्हणले मटेरियल, तुम्ही नाही का हे करा म्हणले.
बर.
तर एक हो पंधराशे नव्याण्णव रुपये टाका म्हणले अकाउंटला.
बरोबर बर.
मग एकदा पंधराशे नव्याण्णव रुपये टाकले, फोन केला म्हणे तसे नाही टाकायचे होते म्हणे, एका एकानं टाकायचे होते. अगोदर पंधराशे रुपये टाकायचे, नंतर नव्याण्णव रुपये टाकायचे होते म्हणले.
बर.
मग ते अगोदर मग ते म्हणले म्हणून परत एकदा आम्ही टाकले त्यांना.
बर.
तर आता त्यांना फोन केला तर मग रात्री फोन केला तर म्हणे मॅडम म्हणे आता सकाळी येते म्हणे. आणि सकाळी फोन केला तर भाऊ आम्ही त्यांना, तर ते तिकडून शिवा देतात आणि फोन पण उचलत नाही आणि पोलीस स्टेशन तिथं आम्हाला धमकी देतात ते.
अच्छा,
हां.
तुम्ही प्रॉपर यवतमाळचे ताई, बरोबर?
हां.
पुण्यामध्ये जॉबला आहे.
हां.
अच्छा अच्छा, काय जॉब करताय तिथे तुम्ही?
कंपनीत.
काय जॉब करताय तिथे कंपनीमध्ये कुठलं ताई?
मी बिट ब्रिटानियामध्ये.
ब्रिटानियामध्ये. बर, काय झालं शिक्षण तुमचं?
हां,
शिक्षण काय झालं ताई तुमचं?
सहावी झालेलं आहे भाऊ.
हा,
सहावी झालेलं आहे.
सहावी शिक्षण झालेलं आहे.
हो.
अच्छा बरं ठीक आहे. मग तुमच्या घरामध्ये कोण शिकलेलं नाहीत का कोणाचं?
नाही ना भाऊ, मी एकटीच आहे. मी आणि माझी मुलगीच राहतो, आम्ही दोघीच जणी राहतो.
ताई ह्याच्यामध्ये ना तुम्हाला आता तुम्ही माझा नंबर कुठं पाहिलं तुम्ही?
यूट्यूबवर पाहिलं भाऊ, म्हणजे असं तुमचे लय व्हिडिओ बघितले होते.
व्हिडिओ काय पाहिलं तुम्ही माझं?
अशीच लोकांना तुम्ही मदत केलेली.
बरं, काय मदत केली त्यामध्ये?
अशी ज्याच्यात म्हणजे जे ज्यांना फ्रॉड झालेला त्यांना हे करून दिले म्हणून.
बर ठीक आहे. तर तुमच्या माहितीच तो तुम्ही किती पैसे पाठवले त्यांना?
साडेतीन.
साडेतीन हजार रुपये.
हा.
पेमेंट तुम्हाला का जॉब जॉब केलं महिन्याला पेमेंट किती आहे मंथली सॅलरी तुम्हाला?
मला दहा हजार दोनशे.
दहा हजार दोनशे.
हा.
तर ह्याच्यामध्ये मेन मुद्दा ताई असा आहे,
मी
हॅलो.
हां, मी अगोदर तिथं जॉब करत होते ना, तर नाही का तिथं कंपनीत मी पडले होते म्हणून घरी राहिले होते. तर ते हे बघितले, एक मुलगी आहे माझी, तर मग मुलीसाठी मला घरीच राहावं लागते. तर ते बघितलं तर त्यांनी पण मी पण ते माझ्याकडे पण पैसे नव्हते का की एक महिना झाला मी घरीच बसून आहे. ते पण मी दुसऱ्याकडून घेऊन पा ते केलं, असं वाटलं की बाबा लागेल आपल्याला जॉब म्हणून.
बर बर. आणि तुमच्या माहिती तोच आहे, एक मिनिट ऐकून घ्या.
हां.
त्याच्यामध्ये असं आहे मॅटर की ऑनलाईनचे जे युट्यूबवर तुम्ही चॉकलेट काय पॅकिंग म्हणून तुम्हाला जॉब घरी घरी बसले.
चॉ म्हणले एक चॉकलेट असते म्हणे, चॉकलेटचा बॉक्स असते म्हणे, ते ना काय भरण्यामध्ये पॅकिंग करायची.
अच्छा, ते फ्रॉड लोक असतात ताई, तुम्हाला येड्यात काढत असतात.
आम्हाला मा भाऊ माहिती माहिती नव्हतं ना, कसं वाटलं का की मी आणि मिस्टर सोडून ये आणि मी आणि माझी मुलगी आहे ना, दोघीच जणी आहेत आम्ही. त्याच्यामुळं कसं असं वाटलं नाही ना की बुवा सगळेजण हे करतील मग तसं होईल म्हणून, असं त्यांनी लई भरोशाने सांगितलं होतं.
बर बर बर, ऐकून घ्या.
हां.
काय ते पैसे किती पाठवलं म्हणलो त्यांना तुम्ही?
हां,
पैसे किती पाठवलं त्यांना तुम्ही?
साडेतीन हजार पाठवले.
साडेतीन हजार रुपये. काय मग काय तुम्ही एवढं मनावर घेऊ नका. काय साडेतीन हजार रुपये ते जे तुमच्या का ते हरामखोर काय ते कमवून कुठे माडीवर माडी बांधणार नाही. त्याच्या पण कुठे तर हाय लागेल त्याला तुम तुमची. आणि दुसरी गोष्ट राहिली गोष्ट ऐकून घ्या.
हां.
त्याच्यामध्ये असे फ्रॉड होतात ताई, जसे तुम्ही घर घरात बसल्या बसल्या तुम्हाला जॉब देतो म्हणून सांगतात नटराज पेन्शनच्या नावानं, अशा मोठे मोठे गोष्टी आहेत.
हां. हां.
अशा गोष्टीमध्ये फ्रॉड गोष्टीमध्ये फसायचं नाही.
हां.
अशा फसवणूक मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणात खूप होत आहे.
नाही.
त्यासाठी मी अगोदर ते व्हिडिओ यूट्यूबवरती फेसबुकवरती कशासाठी टाकलेलं मी माहिती आहे का, की अशा फ्रॉड गोष्टीपासून लांब राहावं.
हां. हां. पण आता हां.
हां, लोक शिकलेले पण लोक फसतात आणि अनपढ लोक पण फसतात यामध्ये. म्हणजे फसवणूक खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे.
हां. हां.
हां,
पण नाही ना का तुम्ही पण माझ्याकडे पण नव्हते माहिती का, एक तर रूम भाड्याचे ते तसेच हे केलेले आणि दुसऱ्याकडून घेऊन दिलेले आहेत भाऊ पैसे मी त्यांना.
आणि बरोबर बरोबर, तुमचं सगळं टोटली गोष्ट तुमचे मान्य केलो.
आता माझे हं.
आणि जे ते फसवणूक केलेले व्यक्ती आहेत ना, हां, ते काय आपल्या आपल्या महाराष्ट्रातले नव नसतात ते ते असतात नोएडा, दिल्ली, राजस्थान.
हं. पण ते धमकी देतात, त्यांनी मला व्हिडिओ पाठवलेले आहेत त्या
हा हा, धमकी देतात मुद्दाम ते तुम्हाला धमकी, तुम्हाला पोलीस कंप्लेंट करतो, असं करतो तसं करतो.
हां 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 त्यांनी मला व्हिडिओ पाठवलेले आहेत.
अहो सगळे ते डुप्लिकेट असतात ताई व्हिडिओ ते.
हां, आणि मला शिव्या पण देत होता तिकडून तो घाण घाण.
हां, आता त्यांचा फोन आला ना, तुम्ही आपला चांगला महाराष्ट्र भाषेमध्ये त्याला चांगला धडा शिकवा त्याला. काही सुद्धा त्यांनी काही सुद्धा करत नाहीत ते ताई.
त्याला. हां.
ऐकून घ्या माझं जरा तुम्हाला बोललेलं इश्यू वाटते ना तुम्हाला?
हां.
हा, तर ऐकून घ्या, त्यांचा जरा फोन आला तुम्हाला फोन आला तर आता आता तुम्हाला आणखीन काही येड्यात गोड गोड बोलून आणखीन पैसे पाठवा म्हणतात त्यांनी.
हा, म्हणत होते सहा हजार पाठवा म्हणून.
हा, तर ह्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का, तुम्ही चांगलं त्याला मराठी भाषेमध्ये आपल्या महाराष्ट्राची चांगला धडा शिकवायचा त्याला.
हां. हां.
हा, एक त्यांनी काही सुद्धा करत नसतात, काही त्यांच्याकडे काही सुद्धा नसतं, असंच लोकांना येड्यात काढत असतात.
हां.
हा, तुमच्यासारखे माता भगिनीला भरपूर रोजचे असे भरपूर हा हजारो लोकांना येड्यात काढत असतात. पण मी माझ्यापर्यंत जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न करत असतो की असल्या फ्रॉड गोष्टीपासून लांब राहावं. पण लोक याच्यामध्ये फस फसवणूक चालूच आहे आणि फसत असतात लोक.
हां.
हम्म. आता माझ्या माध्यमातून जे होईल तेवढी मी मदत करतो ना. पण तुम्ही अगोदर विचार करायचा ना बाबा काय आहे ते खरं आहे का हे काय
हा. हो, पण असं वाटलं नाही ना. पण आता कसं आहे.
वाटलं नाही. त्यासाठीच अगोदर आपण काय करायचं असते, आपण कुठल्याही गोष्टीमध्ये ना जास्त गडबड नाही करायचं.
हं.
धीर, थोडं धीर ठेवायला, म्हणजे थोडं सावकाश, म्हणजे मन विचार करूनच काम करत असतो. तुम्ही जर असं केलं, तुम्ही जर डायरेक्ट जर त्यांच्या अशामध्ये तुम्ही बळी पडलात त्यांच्या.
आता आणि एक तर लोकांचे पैसे घेतलेले आहेत द्यायचे त्यांना, तो फोन पण त्याला म्हणलं रिटर्न करतो, रिटर्न पण नाही करत.
असं नाही ना, तो रिटर्न करणार नाही लोक, ते भरपूर हरामखोर लोक असतात ते.
मग आता काही होऊ शकत नाही का भाऊ? एकदाच बघा ना, होत असेल तर.
काय म्हणतात ते?
एकदाच होत असेल तर बघा ना म्हणलं काही.
त्यांना फोन करणार मी, त्यांना फोन करून जे शिवायगाळ करणार आणि त्यांनी काय पैसे पाठवत नसतात ताई. तुमच्या अगोदर भरपूर लोकांचे कॉल येतात, ते पैसे परत हा पैसे परत पण करत नसतात.
नाही पाठवत तर नाही पाठवत, पण असं माझ्यासारखं दुसऱ्याला.
आणि हे हे कंप्लेंट घेऊन तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण गेलो तर पोलीस स्टेशनचे लोक सुद्धा तुम्हाला सहकार्य करणार नाही.
हां.
कंप्लेंट घेणार, हा बघू आमची चौकशी चालू आहे, बघतो आम्ही, असं म्हणणार तुम्हाला.
का की तुम्ही एकदा तुम्ही बोलले ना त्यांना, का की मग मी जशी फसले ना दुसऱ्याला असं फसवणार नाहीत ना तुम्ही जर थोडं बोलले त्यांना तर.
नाही ताई, मी ह्यासाठीच अगोदर मी व्हिडिओ टाकलेला आहे फेसबुकवरती, यूट्यूबवरती. जसे तुम्ही त्या फ्रॉड लोकांचे व्हिडिओ पाहिलो ना, तसेच मी व्हिडिओ टाकलेले असल्या फ्रॉड गोष्टीपासून लांब राहा की बाबा अशा अशा प- पद्धतीत फसवणूक होतात म्हणून.
हां हां. हं.
हां, पण तरी पण लोक काय करतात, फसव ह्या फ्रॉड गोष्टीमध्ये जास्तीत जास्त लोक फसवणुकीमध्ये फसायला होते. त्याचा माझ्या माध्यमातून जे होईल ते मी सतर्क करत असतो, पण लोक काय लक्ष देतच नाही यामध्ये.
हा ना. ते पु इथंच आहे म्हणते सर, पुण्यातच आहे म्हणते भाऊ.
ते हरामखोर आहेत, लय हरामखोर आहेत ते. ते आपल्याकडून नाही, ते दिल्लीमधून ते नोएडा म्हणून आहे काय, नोएडा नोएडा उत्तर प्रदेश, पण असं लोक हे त्यांना काम नसतात हरामखोर साल्यांना, हे असं लोकांना चुत्यागिरी बनवत असतात माधुरचोदचा.
आणि एक तर मी एक महिना झाली भाऊ घरी आहे, माहिती का? ते जॉब ते प तिथं कंपनीत पडले होते, त्याच्यामुळं पायाला हे झालेलं आहे. तर घरी आहे, लोकांचे काढू काढू घेऊन पैसे असे भरले. असं वाटतं की घरी बसले आपल्याला बाबा कुठं काहीतरी जॉब लागेल म्हणून.
ह्यासाठी ना ताई अगोदर आपण विचार करायचं, त्या फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं आपण अगोदर.
हं.
थोडंसं विचार करून चालायचं. दुनिया खूप बेकार आहे,
हो.
दुनिया खूप बेकार आहे, याच्यामध्ये सतर्क राहिलेलं चांगलं.
अनुभव आता एक तर काही नाही, आम्ही तिकडले तर मी इकडं बाहेरगावी कामाला आलेलो आहे, तर इथं कोण मदत करणार आहे असं सांगा बरं आता.
हो, कोणी मदत करत नसतात लोकांना, फक्त स्वतःच पडलेला असतो आणि स्वार्थ पण असतो लोकांचा.
मग हां. हां.
हा, मग त्यासाठी अगोदर आपण सतर्क आणि त्या गोष्टीमध्ये विचारपूस करूनच पाऊल उचलायचं असतं.
आता आणि आता कसं आहे, आणि मुलगी आहे भाऊ, काही आता एक तर पैसे नाही आहेत घरात, काही नाहीत, लई परेशानी चालू आहे आता.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही अं, कुठे आहे म्हणलं होते तिथे राहायला तुम्ही?
मी का? मी तर रांजणगावला आहे.
कुठं?
रांजणगाव, पुण्यामध्ये.
Ranjangaon, Pune Ranjangaon M I D C M I D C.
हां, पुण्यामध्ये. हां हां.
ठीक आहे, चालेल. आमच्या तिथे पोरं आहेत माझे.
हां.
हां, तुम्हाला तिथे काय मदत लागल्यास सांगा, ते मग आपल्या मित्रांना तिथे मदत करायला लावतो तुम्हाला. हं?
सर, मा माझी परेशानी चालू आहे. माही दोन महिन्याचं भाडं राहिलेलं आहे काकी, मी घरी आहे, दोन महिने झाले काकी पडले मग.
आम्ही ऐकून घ्या ताई, आम्ही काय पैशाची वगैरे मदत करत नसतो. आम्ही काही राशन पाणी असेल त्यांच्या मित्रांना सांगतो मी, तुम्हाला तिथे राशन पाणीचं काही तर ती मदत करतील ते.
हां. हां.
ठीक आहे.
बरं ठीक आहे. कधी करतील सर?
हा, तुमचं हा हा नंबरवर मी काय करतो, अं, हा नंबर मी माझ्या पर्सनल नंबरवरून कॉल करतो आणि अं, ते माझ्या मित्रांना मी जो तुम्हाला कॉन्फरन्स घेऊन तुम्हाला बोलायला लावतो.
हां. हां.
हां, ठीक आहे.
ठीक आहे. हो.
ते मित्र तुम्हाला मदत करतील, नाही तर तुमच्या व्हॉट्सअप.